नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर परीक्षाविधीन अधिकाऱ्यांनी दिली श्रीदत्त साखर कारखाना आणि क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेट महाराष्ट्र अभ्यास दौऱ्यामध्ये प्रशिक्षणार्थींनी केले क्षारपड मुक्तीच्या कामाचे कौतुक प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था रामेती कोल्हापूर व वनामती नागपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने एकत्रित परीक्षा विधीन प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत विधीन अधिकाऱ्यांच्या महाराष्ट्र अभ्यास दौऱ्यामध्ये विविध क्षेत्रातील गट व अधिकाऱ्यांनी श्रीदत्त साखर कारखाना कार्यस्थळ तसेच घालवाड येथील क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेट देऊन तांत्रिक माहिती घेतली विविध भागातील प्रशासनामध्ये समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्यांना सुव्यवस्थित काम करण्यासाठी आवश्यक बाबींची माहिती व्हावी या दृष्टीने दिनांक पंधरा ते एकोणीस डिसेंबर हा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला आहे यामध्ये एकेचाळीस प्रशिक्षणार्थींसह अधिकारी सहभागी झाले आहेत वनामती नागपूरच्या प्रशासकीय अधिकारी श्रीमती डॉक्टर अर्चना सोळंकी प्रशिक्षण समन्वयक श्रीमती वसुधा नाईक प्रशासकीय सहाय्यक विनोद डोंगरदिवे रामिती कोल्हापूरचे प्राचार्य अजय कुलकर्णी सहाय्यक संचालक तानाजी पाटील सहाय्यक संचालक श्रीमती मयुरा काळे सहाय्यक संचालक चांगदेव गायकवाड तंत्र सहाय्यक युवराज माने यांच्या नेतृत्वाखाली आणि प्राचार्य अजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या अभ्यास दौऱ्याचं नियोजन करण्यात आलं आहे प्रारंभी सर्वच प्रशिक्षणार्थी व अधिकाऱ्यांनी श्रीदत्त कारखाना कार्यस्थळावरील प्रयोगशाळेला भेट दिली यामध्ये माती पाणी व पाणी परीक्षण या संदर्भातील कारखान्याने तयार केलेल्या अहवालाची माहिती घेतली ऊस विकास अधिकारी एस पाटील यांनी कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध ऊस विकास योजनांची माहिती दिली सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न एकरी शंभर टन तन, दीडशे टनापर्यंत येत असलेले उत्पादन जमीन क्षारपडची समस्या त्यावर कारखान्यांनी केलेले प्रयोग क्षारपण मुक्तीचे एकोणतीस गावांमध्ये दहा हजार झालेलं काम त्याची यशस्विता याची विस्तृतपणे माहिती दिली तर इंजिनियर कीर्तिवर्धन मर्जे यांनी क्षारपण मुक्तीसाठी राबवलेल्या सचित्र निचरा प्रणाली या संदर्भात संपूर्णपणे तांत्रिक माहिती सांगितली प्रशिक्षणार्थींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देऊन त्यांचे शंका निरसन केले यानंतर कारखाना प्रक्षेत्र पाहणीमध्ये ऊस तोडणीपासून साखर तयार होण्यापर्यंतची प्रक्रिया जाणून घेतली घालवाड येथे क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पासही भेट देण्यात आली यामध्ये मुख्य पाईपलाईन अंतर्गत पाईपलाईन निचरा प्रणालीचे कार्य जमीन सुधारण्यानंतर येत असलेले पिकांचे उत्पादन आदी सखोल माहिती घेतली श्रीदत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी राबवलेल्या या क्षारपड मुक्तीच्या कामाचे सर्वांनीच कौतुक करून शुभेच्छा दिल्या प्रशासकीय काम करीत असताना इथे घेतलेली माहिती निश्चितच आपल्याला उपयोगी पडेल अशी आशा व्यक्त केली हिरकणी न्यूजकरिता शिरोळहून विवेक कांबळे आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट